आणि भाऊ, माळशिरसचं जे मैदान झालं बैलपोळ्याचं, जे दोन हजार बावीसचं मैदान झालं, त्या मैदानामधलं जे म्हणजे एक नंबरची जोडी कडनं पळून करणारे म्हणजे ही सोन्या आणि सुलतान.
जे महाराष्ट्राची अपराजित जोडी आहे सुलतान आणि सोन्या ही एकत्र आले तब्बल तीन वर्षानंतर आणि मैदान आहे ज्या बैलाच्या नावाने हे मैदान होते, सोन्या पन्नास पन्नास.
एकोणनव्वद एकोणनव्वदाव्या गटामध्ये सेमीला पात्र. आमदार पानचे आमचे मालक भैया पाटील, आपला मनपूर्वक स्वागत.
पहिल्यांदा दादा, बैलाच्या नावाने मैदान होतंय आणि प्रमुख उपस्थिती बैल, काय सांगाल?
पाचचा निकाल द्या एकोणनव्वदचा आणि सत्याऐंशी ऑब्जेक्शन आहे. हा जिल्हा निकाल दिला, ती गाडी बाबा गांधीचं ऑब्जेक्शन आहे.
अहो, असा क्षण आज तागायत म्हणजे आपल्या महाराष्ट्रात आलेला नाही का बैलाच्या नावात कोणी मैदान घेईल.
कागदपत्रांच्या गाडी निकाल बघा सत्याऐंशी.
माझा छोटा बंधू राहुल गोरे याचे मनापासून मी आभार मानतो.
बाबा गांधी तिथे बाबा तिथं गाडी कशी
गेल्या वर्षी यांनी पहिला पर्व केला आणि दादा बोलतो दुसऱ्या वर्षी कसा पर्व करतो बघा.
हा
आणि दादानं पण सांगितलं, आमचे सहकारी मित्र नाही, आमचे बंधू मोठे, त्यांच्या आदर्शाखाली आम्ही मैदान घेतला.
सोळाशे एक नव्वद कोणाचं
आणि मैदान कसं आहे आता मुंबईच्या
घडघड एकोणनव्वद क्रमांक चार
बर मित्रांनो, माळशिरसला पळाली होती गा- गाडी, त्याच्यानंतर आज पुन्हा एकदा पळणार आहे ही जोडी तीन वर्षानंतर
ही गाडी
परत आज राहुलने जो प्रयत्न केला, राहुल गोरेंनी, की ही जोडी परत एकदा या मैदानात पळवायची, त्या हिशोबाने मग त्यांनी आज खरं तर ही योग घडवून आणला.
एकत्र.
ह्या जोडीचा इतिहास खरं तर मी थोडक्यात पाचच मिनिटं तुम्हाला सांगतो. दोन हजार बावीसला आम्ही शेवटचं पडलो, म्हणजे ही जोडी एकत्र एका जोड्यात पडली माळशिरसच्या मैदानात आणि तिथं एक हजार सातशे ते एक हजार गाडी होती, ते एक हजार गाडीत कडेनं पळून एक नंबर केला.
कार्बन परवान हा सत्याऐंशी
त्या जोडीने मुंबई आणि घाटावरती ज्यावेळेला बंदीचा काळ चालू होता त्यावेळेला जयेश पाटील सोनारपाडा आणि विनायक शेठ देशमुख लेंगरे, जितेन शेठ देशमुख लेंगरे ही गाडी म्हणजे अपराजित जोडी.
सोळा शेवटचा नंबर
आज इथं जी गाडी जी पळवायसाठी आणल्या किंवा लोकांना दाखवण्यासाठी आणल्या, त्याचा काळ असा आहे की यांनी जे घडत म्हणजे करून दाखवलं या बैलांनी, ते खरंच म्हणजे आताच्या ज्या नवा नव नवयुवक आहे त्यांना माहित नाही, म्हणून त्यासाठीच ही जोडी आज पळवायला आणल्या.
आणि शेवटचा नंबर नऊ जैनापूरचं नंबर आहे शेवटच्या गटात.
बर
त्या जोडीनं जयेश पाटील आणि विनायक शेठ देशमुख म्हणजे आमच्या गाडीला कधी खरं तर अशी जोडच होत नव्हती, अशी अपराजित जोडी आणि एकही वेळा हरलो नाही.
सोळा पन्नास पन्नास केसरी मैदानातला शेवटचा नंबर
मी प्रत्येक मुलाला सांगतो, एक वेळा हर न हरणारी जोडी म्हणजे सोन्या आणि सुलतान.
बर पण ह्या जोडीत अजून एक वैशिष्ट्य की ही टिकून जोडी पळाली, लगेच पायरा नाही चेंज झाला. बिनजोडलाही विक्रम केले आणि इकडे हिंद केसरी झाली, तर ही एकत्र राहणं का जमलं?
कुठला शेवटचा या मैदानातला शेवटचा
कारण आता तर
भावा साज आहे, पैरा फुटू शकत नाही.
आणि लढत मध्ये लढत चालू आहे.
मी त्यांचा बैल मागू दे, माझा मा- बैल मागू दे, कधीच होणार नाही.
कोरडा थोडा सुंदर
आम्ही भाऊ भाऊ आहे ना. बैल ही एकाच मालकाची आहे. जो सुलतान जयेश पाटलाचा आहे तर सोन्या विनायक दादा
अतिशय सुंदर काटा शेवटच्या
संजय भाऊ, काय आहे, जर ब- प्रत्येक बैलगाडी मालकानं आमचा हा छोटासा आदर्श घ्यायला हरकत नाही.
हा, काय म्हणतात?
ज्या वेळेला ही गाडी पळत होती, रोज सोन्याला पायरा यायचा आणि सुलतान तर कडेचाच बैल होता, म्हणजे पब्लिकचा बैल, त्याला पण रोज म्हणजे प- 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 जो पायरा यायचा. पण आम्ही दीड वर्ष कंटिन्यू दीड वर्ष गाडी फोडली नाही आणि कंटिन्यू दीड वर्ष न गाडी हारता सतत आम्ही म्हणजे विजय होत गेलो. खरं तर आता जेवढ्या जेवढ्या गाड्या पळतात प्रत्येकाने ना आमचा हा छोटासा आदर्श घेतला तर काय हरकत नाही.
हा
तुमच्या मालका मालका थोडंसं मतभेद असू शकतात, तर ते त्यांचा विचार माझा विचार वेगळा असू शकतो. पण ज्यावेळेला गाडी पळते ना, बैल पळतात, त्यावेळेला तो विचार बाजूला ठेवायचा असतो आणि ती गाडी पळवत ठेवायची असते. आणि आम्ही दोघांनी हेच केलं.
बर. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्याच्यात काय वादावाद झाला नाही का बक्षीस त्याच्यानंतर, कारण ही बरंचसं घडतं का?
हे बघा, बक्षीस आहे ना बैलगाडी क्षेत्रातला दिलदार राजा माणूस, माझे बंधू, आमचा कधी होणार नाही. आम्ही जरी आहे ना बक्षीस आहे ना जेवढी भेटेल ना बिनजोडला त्याच्यापासून आमच्या पोरांना पैसे अलग द्यायचे. दादा मी आवर्जून सांगतो, जे देतात आम्ही कधी सांगितलं ना तुम्ही हे द्या. दादा आहे ना दादा, प्रत्येक पोराला पाच पाच हजार रुपये दिलेले आहेत आमच्या प्रत्येक आमच्या.
अं, सँड सँडी भाऊ, कसं आहे की हा माणूस जो आहे ना, खरं तर हा माझा माझा मोठेपणा सांगतो किंवा काय, पण यांच्याकडे जी बैल होता सोन्या, म्हणजे खरंच तो बैल आपल्याला देत होते.
हा
आणि आम्ही बैल पळ- हा जो बैल ज्यावेळेला विकत घेतला त्यावेळेला म्हणजे एवढं उच्चांगी पैशाने, त्यावेळेला या माणसाला मी एक फोन केला आणि बैल देता, माझी ओळख नव्हती आणि आमचं एवढं घट्ट नातं जुळलं आज पण, आणि असंच इथून पुढं हे नातं असंच राहणार, यात काही फरक पडणार नाही. उद्या जर आम्ही बैल भेटला शेटला मला, तर असंच आज सांगतो तुमच्या समोर की आमचा पायरा फुटणार नाही आणि अशीच गाडी पळणार.
वा, पायरा फुटणार नाही म्हणताय. अजून एक सांगा, आत्ताच्या काळानुसार की काय होतंय, असं म्हटलं जातं की रेग्युलर पहिला पैरा केल्यानंतर बैलांची मनं जुळतात आणि बैल परत पळत नाही दुसऱ्या पैरात.
अहो चिठ्ठ्या टाकले दहा गटाच्या राहिले फक्त. कुणाचं ऑब्जेक्शन असेल तर विचारा, दोन त्यांना का
तर हे जिवंत उदाहरण ह्यांनी तर दीड वर्ष गाजवलं, काय सांगा?
अहो साफ चुकीचं आहे.
मल्हार डॉक्टर आपल्याला राहुल आप्पा बोलवत आहे.
आमच्या बैलाबरोबर आहे ना आमच्या सहकारी मित्र समीर शेठ भोईर यांचा पण बैल पळाला, परत सहकारी मित्र आमचे शिरीष शेठ भोईर यांचा तेजा पण पळाला.
अर्जंट मध्ये स्टेजकडे या.
मग असं फक्त माणसांची समज आहे. आता काय चालू आहे का माहिती आहे, बैलगाडी क्षेत्रात फक्त वायदी चालू आहे. वायदीमुळे पैसे फुटतात आणि जे म्हणजे इमा इनामी माणूस आहे ना तो कधीच बैरा फोडणार नाही. एक नंबर आज झालेला आहे, दुसऱ्या मैदानात बैरा फोडतात, पण फेडू फोडू नका.
हा, मग तीच सगळ्यात मोठा विषय आहे. हा
म्हणजे एक आपला छोटासा संदेश आहे. आमच्याकडे काय आता बैल एक नंबरचे नाही, पण आम्ही
ग बसणार नाही.
गम बसणार नाही. बैल भरपूर तयार केल्यात. कोरेगावला तर आम्ही छोटासा धमाका दाखवलेला आहे.
हा
याच्या पलीकडे पण धमाका वासर करतील.
होय सोन्या नाही काय ना असं
याचा याचा याच्या पावलावर पाऊल ठेवून, याच्या एवढा नाही होणार, पण याच्या पावलावर किंवा सुलतानच्या पावलावर पाऊल ठेवून आम्हाला दोघांना बैल लागतील आणि एक नंबर मध्ये परत पळू.
हो. बैल लागतील.
त्यांचा कमी पडू किंवा आमचा बैल कमी पडू, पण आम्ही पहिल्याला मागितल्यानंतर.
हा वासरू आणावा इकडे.
धडपडीत एकामेकाला नाही होत नाही.
आताचा आदत वासरू आणा.
तुम्ही काय दादा सांगाल?
खरं तर तुम्ही बोलताय ना वायदीचा विषय किंवा काय वायदी बिदी हा विषय म्हणजे ज्याचा त्याचा भाग आहे. ज्यावेळेला गाडी पळते आणि बैल दोन्ही एक कदाचित खाली पळत असतो, एक वर पळत असतो, त्या दोन्ही मालकांनी यात समंजस्य भूमिका घ्यायची असते आणि गाडी फोडायची नाही. कारण ज्यावेळेला तुमची गाडी खोलत राहते ना त्यावेळेला गाडी फोडायची नाही. हा हे तर म्हणजे माझ्यासाठी एक खूप महत्वाची गोष्ट आहे आणि मी स्वतः मानतो या गोष्टीला.
बर, आता बरेचशी लोक म्हणतात जय शेठ की ही बैल आता म्हणजे उतार काळ आहे, त्यांनी ऐतिहासिक बैल आहेत ही, आता एक सुवर्ण काळ ह्यांनी महाराष्ट्राला दिलाय.
जय हो.
ही बैल तरुणपणात आज असते, आज मितीला काय झालं असतं?
आज मी तिला असती तर कोणी सांगायचं नाही की मी एक नंबर करेल. आम्ही कुठल्याही कडेला लागून द्या.
हा
आणि आता पण तुम्हाला सांगतो, या गाडीला एक फेरा आहे ना, एक फेरा कोणी पण सांगायचा, त्याला जर नाही टक्कर दिली
हा
सँडी भाऊ काय आज बरोबर आहे, तुम्ही जो प्रश्न विचारला तो खरोखरच बरोबर आहे की जर ही बैल आज त्या काळात असती तर खरं तर त्या का म्हणजे जर तर प्रश्न असतात, पण तरी पण तुम्हाला सांगा हरकत नाही.
हा
ही गोडे गाडी आहे ना, जे आता जे जी दहा नंबर दहा दहा बैल पळतात ना त्या बैलाची बैल कायम पळली असते. म्हणजे ही गाडी किंवा ही बैल कायम जे दहा दहा मैदानात जर गेली तर सहा मैदानात तर गाडी नक्कीच राहिली असते. मी दहाच्या दहा म्हणणार नाही, कारण त्यावेळेचं कॉम्पिटिशन आणि आजचं कॉम्पिटिशन खूप आहे.
आपण चौसरमध्ये तीन गाड्यांना निकाल दिला होता. आता दोनच गाड्या दिल्या तर तिसरी बैलगाडी मालकांची माहिती निकाल दाखवा.
तरी पण दहाच्या दहा जर नाही राहिली तर पण सहा मैदानात तर ही गाडी राहिली असते एवढी नक्कीच अगदी.
पूर्ण फोन आलाय बैलगाडी मालकांचा.
आता तुम्ही दोघं जसं बोलताय तसं सुलतान आणि सोने बोलत असणार, तर काय त्यांच्या मनात काय चालू असेल आता?
बघा एकदा.
त्यांना माहिती आहे, हे दोन्ही मालक बोलतात आणि ते पण भाऊ भाऊ आहेत, जसे आम्ही भाऊ आहेत, आमचे मोठे बंधू आहेत विनायक शेठ, तसे विनायक दादा देशमुख,
हा
ये
तसे पण भाऊ भाऊ आहेत.
सँडी भाऊ हे काय बोलत असतं माहिती का, ये क्या हुआ यार, दो साल के बाद हमको मिला, ये जल्दी जल्दी क्यों नहीं मिलाते.
काय बोलत असणार?
कसं आहे म्हणजे त्यांना पण वाटत असेल जो बैल जोट्यात पळतो किंवा त्याला मागसर म्हणल्यावर कळते, म्हणजे नक्कीच त्याला काय तर कळतंय, फक्त बोलायला येत नाही. म्हणजे खूप दिवसानंतर एखादा जीव जीवलग मित्र भेटतो ना, असं वाटत असेल कदाचित त्यांना.
हा मला वाटतंय दोघं म्हणत असतील की आपण पुन्हा एकदा तरुण होऊ आणि पुन्हा एकदा महाराष्ट्र जिंकू.
हा येस, अगदी नक्कीच नक्कीच.
नक्की शंभर टक्के. आणि जेवढा प्रेक्षकांची पण इच्छा आहे आणि जेवढी दोघांची त्यांची पण इच्छा आहे आणि तसं व्हावा.
हा पशुवैद्यकीय अधिकारी आपण खाली जायचं आहे.
आज पण आज पण आता एक फेरा जो पळणार आहे ना, खरोखर तुम्ही बघा त्याच धाटणीचा आणि त्याच ताकदीचा फेरा असणार आहे. रान आहे ना सोन्या सुलतानचं रान आहे आजचं, आणि तुम्ही ते हे रान आहे ना, आम्ही जेव्हा शर्यत खेळायचो जय शेठ आम्ही आम्ही ठरवून खेळायचो कुठल्या फाटी खेळायची कशी खेळायची, तसं हे जे रान आहे आम्ही ज्या पद्धतीत ठरवायचो ना जी फाटी ती फाटी आज तुम्हाला निश्चितच बघायला भेटेल की काय ताकदीने बैल पळते ती.
पळवणारा कोण होता? जाकी कोण यांच्या ह्याच्या गाडीवर?
सुरेश पैलवान.
बैलगाडी चालक मालक
काय आहे
आणि काय झाला म्हणजे वडिलांनी पण केला आणि दादांनी पण आम्हाला सन्मान केला
घाटावर पहिला मानाचा बिनजोडचं मैदान म्हणून या मैदानाची ख्याती आहे.
अं,
आणि दादानी
ब्रह्मा पैलवान कुमठे आयोजित सालाबादप्रमाणे यावर्षी पंधरा ऑगस्ट, परंतु यावर्षी पंधरा ऑगस्टला गोकुळाष्टमी आल्यामुळं सतरा ऑगस्टला या बिनजोडचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
काय झालं की ऍक्च्युली जाकी दुसरा बसवायचा होता आणि जयेश शेठच्या पप्पांचा फोन आला की त्यांची इच्छा आहे की सुरेश पैलवान की त्यांना बसवूया.
ठिकाण आहे भादर तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
मी जयेश शेठना बोललो, काय हरकत नाही, पप्पांची तुमच्या पप्पांची इच्छा आहे म्हणजे माझ्या पप्पांची इच्छा आहे आणि आपण अं, सुरेश शेठला बसवूया.
दिनांक आहे सतरा ऑगस्ट.
बाकीचा जे जाकी बसवणार होतो त्यांना बोललो, आजच्या दिवस तुम्ही थांबा, त्यांना बसवूया. म्हणजे हे तुमच्या बैलगाडी दोन मालकातलं अंडरस्टँडिंग पाहिजे. पायरा फुट न फुटण्याचं कारण आहे ना, म्हणजे फुटण्याचं कारण हे आहे. नाही ना माझाच बसवणार त्यांचाच बसवणार नसता आज गाडी पळली.
आणि आम्ही
तुम्हाला हे एकमेकाला जेवढं मागं सर येतं ना त्यावेळेला तुमची गाडी पळत राहणार.
बर.
हा.
आणि महत्वाचा म्हणजे दादा आमच्यापेक्षा मोठे असून आम्हाला एकही शब्दाला अडथळा जाऊन देत नाही. जो आम्ही शब्द टाकू तो दादा यसच देतो. एवढे मोठे असून पण कधीच बोलत नाही का असा नाही जयेश तसा करूया.
हे हे आमच्या मित्राचं मोठेपण आमच्यासाठी बरं का. खरं तर जय शेठ खूप मोठा माणूस आहे, ते तुम्हाला माहितच आहे, अख्खा महाराष्ट्र ओळखतो. त्यांचं प्रेम आहे आपल्यावरती आणि कारण आमची एवढी यारी दोस्ती आहे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्यामुळे त्यांचं ते प्रेम आहे.
गाडी क्रमांक एक्क्याऐंशी आले.
खूप अतिशय चांगला हळवा माणूस आहे. फक्त राग आला की आपण कसं सांभाळायचं त्याला कळलं पाहिजे, आपल्याला कळलं पाहिजे, बस. नाही तर त्याच्या एवढा जय शेठ सारखा हळवा माणूस कोण नाही. तुम्हाला खरं सांगतो मी, तुम्ही ज्यांनी जय शेठला खरंच जवळ बघितलंय ना त्यांना माहिती आहे जय शेठ खूप हळवा मानानं, पण ती ओळखायला पाहिजे की आता बोलायचं का कधी बोलायचं, राग आले बोलायचं, नंतर बोलायचं.
हा, चला जाता जाता जे प्रेक्षक वर्ग आहे एवढं प्रेम भेटतंय, आजही बैल आता पळत नाहीत पण प्रेम भेटतंय. चाहत्यांना काय सांगाल दोन्ही बैलांच्या?
दोन्ही चाहत्यांना माझा साष्टांग नमस्कार आहे आणि असंच प्रेम सोन्यावर आणि आमच्या सुलतानवर ठेवा. दोन्ही बैल देव आहेत माझी. तर परत बादल आहे, बकासूर आहे, सर्व देव आहेत माझी. आणि माझ्या गळ्यात काही सर्व नंदी आहे, असं नाही की मी मा- माझ्याच बैलांना. धन्यवाद दादा.
अं, चाहत्यांना चाहत्यांना काय सांगाल तुम्ही, एवढाच आशीर्वाद द्या की परत एक डाव अशीच आम्हाला जोडी लागू द्या आणि परत एक डाव जयेश पाटील सोनारपाडा आणि विनायक शेठ लेंगरे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे गाडी पळू द्या, एवढाच मी त्याच्याकडे आशीर्वाद मागेल.
फॅन्सला काय सांगाल?
शंभर टक्के पळणार गाडी आपल्या.
या ठिकाणी बैलगाडी मालक लक्षात घ्या.
तर जॅकी होती काय हे जॅकी, जॅकी म्हणून कशी गाडी पळायची एकदा सांगा.
हा, धन्यवाद.
जॅकी म्हणून.
हा, लांब हात थोडं घ्या.
कशी?
बोला, नुसतं बोला.
याची तुझी गाडी सोन्याची.
एकूण नव्वद गाडी गाडी क्रमांक चोवीस, गाडी क्रमांक छत्तीस, गाडी क्रमांक चाळीस, गाडी क्रमांक एकसष्ट, गाडी क्रमांक चौसष्ट, गाडी क्रमांक पंच्याहत्तर आणि गाडी क्रमांक चौऱ्याऐंशी
मी जुना होतो त्याच्यापासून सोन्या पळतोय. आता आज आजची गाडी अशी पळणार की एक नंबर मध्ये या समजा अवघे जेवढी आहे ती गाड्या त्याच्यात स्टॉपनच गाडी पळणार.
बर, आता जाता जाता मी त्यांना विचारतो, जाता जाता सांगा की ताई आले तर जाता जाता कधी लागला?
असे एकूण सात सामने झाले. चिठ्ठ्या झाल्या सत्त्याण्णव.
मला नाद वगैरे असा काही नव्हता, म्हणजे आमच्या घरच्यांचा होता, बट मला तो नाद लागला तो फक्त सोन्यामुळे, कारण की अं, बैलगाड्यांचा नाद सुद्धा नाहीये मला, तो नाद आहे फक्त सोन्याचा.
चोवीसच्या चिठ्ठ्या काढण्यात या ठिकाणी जे खाली या ठिकाणी अर्धा झेंडा पंच, त्या सगळ्या झेंडा पंचांच्या शुभाचे या ठिकाणी चोवीसच्या काढल्या जातात.
त्याची आवड आहे म्हणून मी शर्यती.
सोन्याच्यातला नक्की काय आवडतं तुम्हाला?
सगळंच, काहीच टाकण्यासारखं नाहीये. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्याची त्यांनी लावलेली माया माझ्यावरची, ती कमीच नाही. कदाचित पूर्ण महाराष्ट्र त्याची वाट बघत असेल, पण ती माझ्या हिश्श्याला आली आणि त्याच्यामुळे मला त्याची
तुमचं नाव सांगा आणि तुम्ही काय करता सांगा.
अं, माझं नाव रश्मी दशरथ टावरे. मी प्रोफेशनल युट्यूबर आहे आणि मेकअप आर्टिस्ट आहे, प्रोड्युसर आहे, सो मी कोर्स करते. बट या क्षेत्राचा माझा काहीच संबंध नव्हता आणि सोन्यामुळे.
मेकअप आर्टिस्ट असला तरी ही सांगतो, बैलगाड्यातली सगळ्यात सुंदर आणि सगळ्यात देखणा बैल, त्याला कुठल्याही मेकअपची काय गरज
येस येस सोन्या मेकअप गरज नाही. सर्वात म्हणजे त्याला बघितलं तरी असं डोळे पाहून जातात आणि असं मन भरतच नाही, इतका देखणा बैल आहे आणि तुम्हाला सगळ्यांना तर माहितीच आहे, म्हणून कदाचित मला कळालं असेल.
तर मित्रांनो, हा ऐतिहासिक.